या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोना विषाणूचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता संपूर्ण तालुक्यात संचारबंदीसह लॉकडाऊन करण्यात आले आहे. त्यामुळे जीवनावश्यक वस्तू, भाजीपाला आदी आता थेट जनतेपर्यंत पोहोचवण्याचा स्तुत्य उपक्रम तालुक्यातील दापूर येथे शिवसरस्वती फाऊंडेशन व आर बी फाउंडेशनच्या वतीने राबवण्यात आला आहे. शनिवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी तालुक्यातील दापूर येथे जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे संस्थापित शिवसरस्वती फाऊंडेशन व आर बी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण गावात घरपोच मोफत भाजीपाला वाटप उपक्रम राबवण्यात आला. तर याचा सर्व नागरिकांनी मास्क लावून रांगेत लाभ घेतला. त्याचप्रमाणे यावेळी सर्वांना शासनाने दिलेल्या आदेशाचे व सूचनांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले. दोन्ही फाउंडेशनच्या वतीने परिसरातील भाजीपाला खरेदी करून नागरिकांना मोफत वाटप करण्यात आले. या प्रसंगी दापूर ग्रामपंचायत सदस्य योगेश आव्हाड, अशोक आव्हाड, दत्तात्रय आव्हाड, संपत आव्हाड, खंडेराव आव्हाड, रमेश सोनवणे, तेजस आव्हाड, शाहरुख सय्यद, सतीश आव्हाड, वसीम पठाण, नवनाथ आव्हाड, समाधान आव्हाड, सागर बोडके, राजेंद्र भगत, भरत आव्हाड आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी युनुस मनियार.
योगेश आव्हाड यांच्यातर्फे, यांच्या पुढाकाराने आर बी फाउंडेशन व सरस्वती फाउंडेशन यांच्यामार्फत आज दापूर या गावामध्ये स गरजूंना भाजीपाला वाटप करण्यात येत आहे. तरी त्यांचे मी सर्व नागरिकांतर्फे आभार मानते.
या व्हायरसने थैमान घातले असून आज देशाचे पंतप्रधान व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अ, या दोघांनी संचारबंदी एकवीस दिवसाचा हा लॉकडाऊन केलेला आहे. तरी या लॉकडाऊनच्या याच्यामध्ये प्रत्येकाची गैरसोय झाली, कोणाला भाजीपाला नाही, कोणाला काही नाही, कोणाचं, यासाठी सरकार पण अ, भरपूर प्रयत्न करत आहे. तसेच गावचे अ, प्रत्येक गाव पातळीमध्ये प्रत्येकाने अ, प्रत्येकाचा पुढाकार घेऊन अ, काही ना काही एक मदतीच्या स्वरूपामध्ये, तसेच आमच्या गावचे अ, स- ग्राम सदस्य योगेश भाऊ आव्हाड या आणि मित्रपरिवार यांनी सर्वांनी एकजूट करून गावामध्ये भाजीपाला वाटप करण्याचं जो अ, हे केलंय, पुढाकार घेऊन शिवसरस्वती सा- फाउंडेशन तसेच इतर अ, मित्रपरिवार आमचा सर्व यांनी भाजीपाला जे वाटप करण्याचं ठरवलंय, याबद्दल यांचं मी मानव अधिकार फोरमच्या वतीने आणि मित्रपरिवाराच्या वतीने यांचं मी हार्दिक अभिमान अभिनंदन करतो.
आमच्या गावाचे योगेश साहेब यांनी गावाला आपत्कालीन परिस्थितीमध्ये भाजीपाला मोफत केला, याच्याबद्दल त्यांच्या गावाच्या वतीने आणि देशाच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
कोरोना विषाणूने अ, मा- अ, जे अ, प- हे प- अ, थैमान माजवलं आहे, यासाठी आम्ही तरुण मित्र मंडळ, शिवसरस्वती फाउंडेशन, आर बी फाउंडेशन व सर्व मित्रांनी अ, हे करून म्हणजे स- अ, अ, आपल्या सर्व सर्वांनी सहकार्याने गाबू गावामध्ये दापूरवासियांना मोफत भाजीपाला वाटप अ, करण्याचा मानस हे हे केला. यामुळे आम्ही सर्व मित्रांनी एकजुटीनं सर्वांना दापूरकरांना भाजीपाला मोफत देण्याचं ठरवलेलं आहे. माझे आपणाला सर्व देशवासियांना, तालुकवासियांना, दापूरकरांना विनंती का या विषाणूवर मात करण्यासाठी आपण सर्वांनी घरामध्ये घरामध्ये थांबा, कोणीही घराच्या बाहेर निघू नका, एवढीच मी आपल्याला कळकळीची विनंती करतो.